नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. बाळूमामा फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपल्या बाळूमामा फार्मवरती आपल्याकडे आळेफाटा नाशिक या ठिकाणावरून अ, जे आहेत कस्टमर्स आलेले आहेत. अ, सरांचं नाव?
रमेश टावरे.
रमेश तावरे.
हा, निरगुड सर.
निरगुडे.
हा.
बरं.
अभिषेक किरवे, निरगुड सर.
अ, तर या ठिकाणी नारी सुवर्णाच्या आपण अ, मध्ये तुम्हाला ॲड ॲड दिलेली होती. फाईव्ह च्या पाच माद्या आणि एक नर विक्रीसाठी आहे. तर त्याच्यामधले एक मादी आणि एक नर अ, खरेदीसाठी सर आपल्याकडे अ, निरगुडी या ठिकाणावरून अ, साधारणतः इथून एक एकशे सत्तर किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी आलेले आहेत.
बरोबर.
तर सरांची थोडीशी प्रतिक्रिया घेऊया, त्यांना कसा वाटला फार्म, मेंढ्यांची क्वालिटी कशी वाटते. याच्यामध्ये मिक्स सगळ्यात म महत्त्वाचा मुद्दा सर बोलले मला या ठिकाणी येऊन की अं, फसवा फसवीचा जो प्रॉब्लेम आहे नारी सुवर्णा म्हणून अं, काही क्रॉस ब्रीड दिले जातात किंवा नारी सुवर्णाची किंमत घेतली जाते आणि काहीतरी मिक्स क्वालिटीचे जे जनावर आहेत तर ते दिले जातात. तर याच्याबद्दल सरांना या ठिकाणी फार्मवर आल्यानंतर मेंढ्यांची क्वालिटी कशी वाटते, त्यांचे दिसणं, त्याचे गुणधर्म याच्याबद्दल आपण सरांकडून त्याच्यात मार्गदर्शन घेऊया. मेंढ्या कशा वाटल्या तुम्हाला?
एकदम भारी, एकदम नारी सुवर्णाचे, शंभर टक्के नारी सुवर्ण आहे. आणि लोक सांगतात नारी सुवर्ण, पण ते देत नाही. फसवा फसवीचा धंदा आहे, म्हणून आम्ही एवढ्या लांब आलोय तुमच्याकडे.
आज एकशे सत्तर किलोमीटरवरून अं, आपल्याकडे येत आहेत आणि एवढ्या एक विश्वासाने, अं, एक विश्वास जे म्हणतात, कारण ते बघा सगळ्या गोष्टी काही पैशाने होतात असाच विषय नसतो.
बरोबर.
अं, एक पैसा एक काहीतरी एक आपण म्हणतो की मध्यस्थी म्हणून काम करतोय, परंतु त्यातल्या त्यात आपण एक विश्वास बिल्ड करण्याचं काम करतोय हे तुम्हाला सर्वांना पहिल्यापासून माहिती आहे. आणि जे काय करायचे ते ओरिजिनलमध्ये करायचे, पैशासाठी कोणतीही गोष्ट आपल्याला या ठिकाणी करायची नाही.
नाही, बरोबर.
तर या ठिकाणी जे मेंढ्या आहेत तर तुम्ही या ठिकाणी मेंढ्या बघू शकता. सर्वांनाच माहिती आहे या ठिकाणी फार्मवरती आपण आण- सुरुवातीला नारी सुवर्णाच्या मेंढ्या आणलेल्या होत्या. मेंढ्यांची क्वालिटी आणि मेंढ्यांची गुणवत्ता ही शंभर टक्के नारी जी आहे याच्यामध्ये आपल्याकडे होणारे पिल्लं, साधारणतः प्रत्येक मेंढीला होणारे पिल्लं आपण त्यांना या ठिकाणी दाखवत असतो. किती पिल्लं झालेले आहेत, काय आहेत, साधारणतः त्याचे व्हिडिओज आपण वेळोवेळी अपलोड करत राहतो. अं, तर सर मेंढ्या कशा वाटतात तुम्हाला?
एकदम भारी आहेत, एकदम क्वालिटी शंभर टक्के.
क्वालिटी आणि अं, आणि इथं सांभाळण्याची वगैरे कसं वाटतं थोडंसं चाऱ्याचं नियोजन?
एकदम नियोजनबद्ध काम आहे तुमचं. चारा शेतात जाऊन सुद्धा चारा पाहिला त्यांचा, एकदम नियोजनबद्ध आहे.
हा, तर साधारणतः एक तास झालेला आहे सर आपल्याकडे आलेला आणि एका तासामध्ये त्यांनी बऱ्यापैकी पूर्ण आपल्याला म्हणजे जे माझ्या डोक्यात नव्हतं ते पूर्णपणे त्यांनी विचार विचारून घेतलेलं आहे की या ठिकाणी तुमच्याकडे चारा कोणता आहे, तर आहे तर मग तो कुठं लावलेला आहे, ते अगदी फार्मवरती वगैरे त्यांनी आपल्याला अं, घेऊन घ्या जाण्यासाठी त्यांनी अं, विचारलेलं.
हा. बरोबर.
तर आपण खाली शेतामध्ये गेलो तर तुतीचा चारा आपल्याकडे आहे, दशरथ घासाचा चारा आहे, त्यासोबत जे आपण कांडी गवत म्हणतो ते आहे आणि
कांडी गवत आहे, हत्ती गवत आहे, मका आहे, हो.
हा मका आहे आणि सुबाबूळ सुद्धा या ठिकाणी.
सुबाबूळ सुद्धा आहे.
तर हे चारा सगळे लागतात. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे मुरघास अं, आपल्याकडे दिला जातो जनावरांना.
बरोबर. हा आहे ना, एक मुरगा टाकतात एक टाइम सांगितलं.
या ठिकाणी मुरघासाच्या बॅगा पण आहेत अजून अवेलेबल. ठीक आहे सर. तर अं, तुम्हाला ही पिल्लं घेतल्याबद्दल तुम्हाला असं काय वाटतंय का की बाबा पैशाचा मोबदला मिळतोय का तुम्हाला?
नाही, पैशाचं मोबदल्याचं काय नाही, आम्हाला शंभर टक्के क्वालिटी भेटली, आम्हाला पैशाचं काहीच नाही.
हो. मग ते इथं आल्यानंतर ना तुम्हाला जे काही मार्गदर्शन पाहिजे ते बऱ्यापैकी मिळतंय का याच्यामध्ये काय तुम्हाला?
हो, शंभर टक्के मार्गदर्शन भेटलं आम्हाला.
ठीक आहे. तुम्हाला काय सजेशन देता येईल लोकांना की बाबा?
नाही नाही, घे घेताना फक्त शंभर टक्के जिथं गॅरंटी आहे तिथंच घेत जा, कुठेही लोकांना विश्वास ठेवू नका.
धन्यवाद सर. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही घ्या नारी सुवर्ण, खात्रीशीर घ्या, त्याच्याबद्दल कुठूनही घ्या, आपल्याकडूनच घ्या असं मी म्हणत नाही, परंतु शंभर टक्के गॅरंटीचे असतील, क्वालिटी तशी असेल, जनावर तुम्हाला ओळखू येत असतील नारी सुवर्णाचे, तरच कृपया तुम्ही दुसऱ्या ठिकाणावरून घ्या. अन्यथा तुम्ही बिनधास्त आपल्या फार्मला येऊन व्हिजिट करू शकता, तिथं सा- बघू शकता जनावरांची क्वालिटी. तर नारी सुवर्ण आणि तुमची बांडग्या किंवा अदर क्रॉसची मेंढ्या आहेत तर लगेच आपल्याला ओळखू येतात. हेच तुम्हाला मला सांगायचं. तर धन्यवाद सर एवढं लांबून आल्याबद्दल.
धन्यवाद.